अतिशय गुणकारी असे पौष्टिक डिंकाचे लाडू. हिवाळ्यात आवर्जून आपण हे लाडू खाल्ले पाहिजेत, कारण या लाडवाच्या सेवनामुळे ना आपल्या हाडांना बळकटी येते, तसंच आपलं शरीर एनर्जेटिक राहतं, थकवा वगैरे आपल्याला येत नाही आणि अजून भरपूर काही बरेच फायदे आहेत. पाच किलोच्या प्रमाणात मी हे लाडू बनवणार आहे. तर इथं मी एक किलो मखाणा घेतला आहे, नंतर एक किलो सुकी खारीक त्याला कट करून घेतलं आहे, सुकं खोबरं आहे बघा त्यालासुद्धा मी असं खिसून घेतलं आहे. तर हे सुकं खोबरं मी दीड किलो घेतलं आहे, अर्धा किलो काजू घेतलेत त्यालाही कापून घेतले मस्त बारीक, अर्धा किलो बदाम घेतलेत, बदाम देखील कट केलेले आहेत. नंतर घेतलेला आहे डिंक, तर हे डिंक अर्धा किलो आहे. तसंच दीड किलो गूळ घेतलेला आहे मी, गोड आपल्या आवडीनुसार करायचं आपण. अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि एक पाव बेसन पीठ घेतले. आता इथं बघा लागणार आहे तूप. तूप देखील आपल्याला दीड ते दोन किलो लागतं लाडू बनवण्यासाठी, कारण हे भरपूर क्वांटिटीमध्ये लाडू बनवले जाणार आहेत. पाच किलोचे लाडू, त्यामुळे तूप देखील आपल्याला तितकंच लागणार आहे. आता इथं बघा मी मेथी घेतली, मेथीला आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हलकीशीच मेथी भाजायची, जास्त देखील मेथी भाजून घेतली तर लाडू कडवट होतात. तर भाजून झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला याची पावडर करून घ्यायची. आता इथं पावडर करून घेतली बघा मेथीची, त्याच्यामध्ये टाकायचे तूप. याच्यामुळे काय होतं, आपली आपण ही मेथी लाडूमध्ये टाकतो त्यावेळेस जराही आपले लाडू कडू होत नाहीत. या पद्धतीने तूप टाकून पुढची प्रोसेस होईपर्यंत याला भिजून द्यायचं तसंच. आता इथे मी खोबरं जे आहे ते भाजून घेते. दीड किलोचं प्रमाण घेतले खोबऱ्याचं, त्याला किसून वगैरे घेतले, मस्त त्याला कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे मंद गॅसवरती. खोबरं छान असं मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजले, मस्त कुरकुरीतपणा पण आलाय त्याला. थंड झाल्याच्या नंतर याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं. जर गरम असताना आपण खोबरं मिक्सरच्या भांड्यातून फिरवलं तर त्याच्यामधून तेल निघतं बरं का, त्याकरता याला थंड करून घ्या आणि नंतरच मिक्सरच्या भांड्यातून दरदरीत अशी पावडर करा, एकदम बारीकही नका करू. आता इथे मी कढईत तूप टाकले आणि त्याच्यामधून काज त्याच्यामध्ये काजू टाकलेत. आता हे काजू मस्त गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचेत. तर इथे मी काजूला मस्त असं बारीक कट करून घेतलेलं, बघा किती छान कलर आलाय, बदामी कलर येईपर्यंत आपण काजू भाजलेला लाडूमध्ये खूप मस्त लागतात. आता त्याच कढईत बदाम देखील टाकलेत, प्रत्येकी अर्धा अर्धा किलोचं मी प्रमाण घेतलंय. आपल्या आवडीनुसार आपल्याला वाटेल तेवढे आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकतो. आता इथं बदाम देखील मस्त छान असं कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर बदाम देखील झालेले आहेत आपले भाजून. आणि आता खारीक भाजून घेते. तर इथे बघा थोडंसं तूप टाकले आणि त्याच्यावरती मी खारीक भाजून घेते. तर इथे खारीक देखील भाजून झालेली आहे.
हे सगळं जिन्नस थंड झाल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घ्यायचं आहे. मार्केटमध्ये खारीकची पावडर देखील मिळते, पण शक्यतो ती घेऊ नका, कारण त्याच्यामध्ये बारीक असे खडे असतात आणि आपण एवढे लाडू करतो तर त्या लाडवाचा सगळा नाश होऊन जातो. म्हणून आवर्जून सांगते की ही खारीकची पावडर जी आहे ती रेडीमेड घेऊ नका, घरीच खारीक आणा, मस्त कट करून त्याला भाजून घ्या. तर इथं मखाणा देखील मी भाजून घेतलेला आहे, अर्धा किलो मखाण्याचं प्रमाण आहे हे. आता तूप मी कढईत पुन्हा एकदा टाकले आणि त्याच्यामध्ये पीठ भाजून घेते. तर सर्वात आधी गव्हाचं पीठ टाकले. आपल्याला पीठ देखील मस्त बदामी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर खूप छान कलर आलाय बघा, मस्त सुवास देखील सुटलाय सगळ्या घरात. पुन्हा एकदा कढईमध्ये तूप टाकलंय आणि त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे बेसन. तर हे बेसन देखील आपल्याला मस्त मंद आचेवरती भाजायचे, म्हणजे ते व्यवस्थित असं भाजलं जातं. भाजल्यानंतर बघा त्याला तूप कसं सुटलं एकदम मस्त, म्हणजे आपलं बेसन व्यवस्थित भाजलं गेले. आता हे भाजून झालेलं बेसन देखील आपण काढून घ्यायचे आणि आता डिंक तळून घ्यायचे. तर थोडंसं तूप जास्तीचं मी कढईत टाकलंय आणि तूप गरम झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये डिंक टाकायचे, मस्त फुललं जातं हे. तूप जर व्यवस्थित गरम नसेल ना आणि त्याच्यामध्ये आपण डिंक टाकलं तर ते चिवट होतं, फुललं जात नाही आणि मग लाडू खाताना ते दाताखाली येतं. त्याकरता हे व्यवस्थित कडकडीत असं तूप गरम झाल्याच्या नंतरच आपण डिंक फ्राय करून घ्यायचं आणि फ्राय करायला देखील याला भरपूर सारं तूप लागतं. तर इथं अर्धा किलो तूप मला डिंक तळायलाच लागलं. शंभर ग्रॅम खसखस मस्त कढईमध्ये टाकून बदामी कलर येईपर्यंत भाजून घेतली. आता त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा तूप टाकायचे, कारण आपल्याला बनवायचं आहे पाक. तर इथे पाक बनवण्यासाठी मी पाण्याचा वापर न करता तुपाचा वापर करते. बरेच जण पाण्याचा देखील वापर करतात, पण पाण्याचा वापर केल्याने आपले जे लाडू आहेत ना ते लवकर खराब होतात आणि तुपाचा वापर केल्याच्या नंतर लाडू भरपूर दिवस टिकतात, महिनाभरापर्यंत काही लाडू खराब होत नाहीत. त्याकरता आपण कधीही तुपामध्येच पाक तयार करायचा. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यातून मी वाटून घेतले बघा. तर इथे मी खोबरं बारीक करून घेतले आणि आता ते सर्व मोठ्या पातेल्यात काढून घ्यायचे. खोबरं बारीक करताना एकदमही मी बारीक केले नाही, तर ते ओबडधोबड असं फिरवून काढून घेतलेलं आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करायचे, म्हणजे ते मस्त एकजीव होईल. खारीकची पावडर देखील किती मस्त झालेली आहे बघा. तर या पद्धतीने आपण घरीच तयार करायची ही खारीकाची पावडर. त्याचबरोबर भाजून घेतलेलं गहू आणि बेसनाचं पीठ, डिंक देखील मी असाच मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेतला आहे, तो देखील याच्यामध्ये टाकून घेते. नंतर काजू आणि बदामाचे काप, तर भरपूर सारे काजू बदाम टाकलेत मी. आपल्याला आवडीनुसार आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे, कारण ते तितकेच हेल्दी असतात. त्यानंतर टाकलेली आहे भाजून घेतलेली खसखस, तसंच वेलची पावडर देखील याच्यामध्ये टाकायची. तुमच्याकडे जायफळ असेल ते देखील किसून टाकलं तरी लाडवाचा स्वाद खूप मस्त येतो. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित असं मिक्स करायचे.
मिक्स करण्याच्या अगोदर इथं मी मखाण्याची पावडर टाकायची विसरलेली, तर मखाणा देखील मी मिक्सरच्या भांड्यातून एकदम बारीक करून घेतलेला. त्याचबरोबर मेथी देखील मी याच्यामध्ये टाकलेली आहे, तर ती भिजवून देखील घेतलेली मेथी देखील एक साईडला राहिलेली, तर ती देखील टाकायची विसरलेली, ती पण मी याच्यामध्ये टाकून घेतली. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. दुसरीकडं लाडवाचा पाक पण मस्त तयार झालाय. पाक आपल्याला जास्त कडक नाही करायचा, तर नुसता गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ मेल्ट झाल्याच्या नंतर लगेचच आपल्याला या मिश्रणामध्ये हा सर्व पाक टाकून द्यायचा आहे. तर इथे बघा व्यवस्थित असं सगळा गूळ मेल्ट झालाय. तयार झालेला पाक या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे. पाक टाकून घेतल्याच्या नंतर सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचे. आता ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची आहे, कारण आपल्याला याचे लाडू बांधता आले पाहिजे. आणि हे लाडू मिश्रण गरम असतानाच वळता येतात, अन्यथा वळता येत नाहीत, तयार होत नाहीत लाडू. आता उरलेलं तूप देखील मी याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. सुरुवातीला पाक गरम होता म्हणून चम्मचने मिक्स करून घेतलंय आणि नंतर हाताने छान असं एकजीव करून घेतलंय सगळं मिश्रण, म्हणजे प्रत्येक लाडवाला एकसारखा स्वाद येईल. हे सर्व गरम असताना जर आपण लाडू तयार करायला सुरुवात केली ना, तर फटाफट लाडू वळले जात आहेत. मस्त एकजीव झाल्याच्या नंतर मी लाडू तयार करायला सुरुवात केली, पटापट लाडू वळले जात आहेत. तर बघा किती सुंदर लाडू तयार झालेत. याच पद्धतीने सगळे लाडू मी आता तयार करून घेते. तर अतिशय पौष्टिक असे पाच किलोच्या प्रमाणात बनवलेले आहे डिंकाचे लाडू. खूप मस्त खुसखुशीत लाडू झालेले होते आणि तोंडात टाकल्याबरोबर विरघळत देखील होते. चवीला तर अप्रतिम असे लाडू झालेले. नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.